त्याच्यामुळे दिवाळीचा परिणाम हा.
8 रुपये मका भाव, 8 रुपये. वांग भाव 35 रुपये. कारला भाव 30 रुपये. फरशी भाव 45 रुपये. दुधी भाव 15 रुपये. भेंडी भाव 20 रुपये. चवळी भाव 30 रुपये. कच्चा पक्का टोमॅटो 10 रुपये. जाड वांग भाव 20 रुपये. टोमॅटो भाव 14 रुपये. फ्लावर भाव 15 रुपये. काकड्या भाव 8 रुपये. 8 रुपये किलो काकडी. कोबी भाव 13 रुपये. काकडी भाव 10 रुपये. कोबी भाव 13 रुपये. टोमॅटो भाव 14 रुपये. 14 रुपये टोमॅटो. नमस्कार.
नमस्कार.
काय गेला कोथिंबीर आज?
कोथिंबीर 5 ते 7 रुपये.
5 ते 7 रुपये चांगल्या. या का शिल्लक आहेत?
ही शिळी आहे, त्यामुळे शिल्लक आहे.
शिळे असल्यामुळं. मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 12 ते 20 रुपये.
12 ते 20 मेथीचे बाजार उतरले.
मेथीचे बाजार उतरले. बाकी सर्व बाजार 5-5 टक्क्यांनी बाजार ढासळले.
बाजार ढासळले दिवाळीमुळं.
दिवाळी.
पालक?
पालक 10 ते 12.
10 ते 12 रुपये. शेपू?
शेपू 15 रुपये हायेस्ट.
15पर्यंत जास्तीत जास्त. पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 8 रुपये, कढीपत्ता 10 ते 20 बघू.
10 ते 20, माल जसे असतील तसे. बाकी आवक कशी आहे?
आवक प्रमाणात आहे, पण गिरायक अतिशय कमी आहे.
गिराईक कमी आहे. हे सगळे माल शिल्लक त्याच्यामुळेच आहे.
त्याच्यामुळे दिवाळीचा परिणाम हा मालावर, शेतकऱ्याच्या मालावर आहे. धन्यवाद.